नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोण देस को वासी या वेणूच्या डायरी या पुस्तकासाठी चौतीसाव्या व्यास सन्मान दोन हजार चोवीस साठी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी सूर्यबाला हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चौतीसाव्या व्यास सन्मान दोन हजार चोवीस साठी सूर्यबाला यांची निवड करण्यात आलेली आहे. कशासाठी? त्यांच्या पुस्तकासाठी. पुस्तकाचं नाव काय आहे? कोण देस को वासी वेणूची डायरी. क्लिअर? आणि कितव्या क्रमांकाचा व्यास सन्मान पुरस्कार? चौतीसाव्या क्रमांकाचा. नाव काय आहे? सूर्यबाला यांना. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये भारतीय नौदलामध्ये दाखल झालेल्या नवीन सर्वेक्षण जहाजाचे नाव काय आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी I N S निर्देशक. काय नाव आहे? I N S निर्देशक असं त्या या ठिकाणी नवीन सर्वेक्षण जहाजाचं नाव आहे. लक्षात घ्या, हे जे काही निर्देशक जहाज आहे याच्याबद्दल काही पाच सहा पॉइंट्स आहेत, ते लिहून घ्या. पहिला पॉइंट, हे सर्वेक्षण जहाज नौदलाला खोल समुद्राची महत्त्वाची माहिती देण्यासाठी मदत करेल. युद्धनौका आणि पाणबुड्या चालवण्यासाठी मदत होणार आहे याच्यामुळे. हे जे काही सर्वेक्षण जहाज आहे निर्देशक नावाचं अठरा डिसेंबर रोजी विशाखापट्टणम येथील नौदलाच्या ताफ्यामध्ये सामील झालं आहे. त्यानंतरचा पॉइंट लिहून घ्या, हे जहाज ऐंशी टक्क्यांहून अधिक स्वदेशी साहित्याने तयार करण्यात आलं आहे. जी आर एस ई कोलकाता यांनी सर्वेक्षण जहाज निर्देशक तयार केलेला आहे. जी आर एस ई म्हणजे काय? Garden Reach Ship Builders and Engineers या कंपनीने या, या ठिकाणी जहाजाचं मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. याचे वजन अडतीसशे टन आहे आणि एकशे दहा मीटर याची काय आहे? लेंथ आहे, लांबी आहे. या गोष्टी डिरेक्टली एक्झाममध्ये विचारल्या जात असतात. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिली मधुमेह बायोबँक म्हणजेच काय? डायबेटिक बायोबँक टिंबटिंबमध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चेन्नई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चेन्नई या ठिकाणी भारतातील पहिली India's first diabetic biobank मधुमेह बायोबँक या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे. तीन चार पॉईंट लिहून घ्या. हे मधुमेह संशोधनाला पुढे जाण्यासाठी, जैविक नमुने गोळा करण्यासाठी, प्रक्रिया करण्यासाठी, साठवण्यासाठी आणि वितरित करण्यासाठी डिझाईन केले गेले आहे.
ही बायोबँक मधुमेहाचे कारण आणि भारतातील त्याच्या अद्वितीय पॅटर्नचा अभ्यास करेल आणि बायोबँकमध्ये दोन प्रमुख I C M R निधी अभ्यासातून रक्ताचे नमुने आहेत. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न हा या ठिकाणी मधुमेहासंदर्भात आहे, तर एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. जागतिक मधुमेह दिवस आपण दरवर्षी चौदा नोव्हेंबरला साजरा करतो. ही एक साईडला गोष्ट तुम्हाला लिहून घ्यायची आहे. क्लिअर? तर भारतातील पहिली मधुमेह बायोबँक कुठे स्थापन करण्यात आली? तर चेन्नई या ठिकाणी. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर बाकीच्या ज्या काही प्रथम प्रथम घटना आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या, स्लाइड महत्वाची आहे. भारतातील पहिला C O two to methanol pilot plant बसवण्यात आला महाराष्ट्रामध्ये. दिल्लीच्या इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टला दोन हजार सत्तावीस पर्यंत भारतातील पहिली एअर ट्रेन सुविधा सुरू होणार आहे. भारतातील पहिली सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधेचे उद्घाटन केरळमध्ये. देशातील पहिल्या बापू टावरचे उद्घाटन बिहारमध्ये. नीती आयोगाचा महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म चॅप्टर मिळवणारे पहिले राज्य तेलंगणा. पहिले लेखकांचे गाव ठाणो गाव उत्तराखंड. पहिली मोफत एअर ॲम्ब्युलन्स सेवा एम्स ऋषिकेशमध्ये. पहिले नाईट सफारी पार्क उत्तर प्रदेशमध्ये. गर्भाच्या मेंदूच्या थ्री डी प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली संशोधन संस्था I I T Madras. एकात्मिक कचरा व्यवस्थापनासाठी भारतातील पहिले शहर सह शिक्षण केंद्र उघडण्यात आलं गोरखपूरमध्ये. आणि भारतातील पहिली मधुमेह बायोबँक स्थापन करण्यात आली चेन्नई या ठिकाणी. लक्षात घ्या, आज या ठिकाणी एकोणीस डिसेंबर तारीख आहे आणि उद्या कोणती तारीख आहे? वीस डिसेंबर दोन हजार चोवीस. उद्या संध्याकाळी सात वाजता ज्यांनी ज्यांनी इयरबुकसाठी पेमेंट केलेलं आहे त्यांना त्यांच्या त्यांच्या ग्रुपला आपल्या चॅनलची वर्षभराची इयरबुक या ठिकाणी उद्या संध्याकाळी सात वाजता तुम्हाला तुमच्या ग्रुपमध्ये मिळून जाणार आहे. या इयरबुकची किंमत नव्याण्णव रुपये आहे. दोन तीन मी तुम्हाला सॅम्पल पेज दाखवतो. हा डिसेंबर महिना आहे. एकशे पन्नास एकशे पन्नास प्रत्येक महिन्याचे तुम्हाला चालू घडामोडीचे प्रश्न मिळणार आहेत. सोबत सोबत पंचवीस ते तीस अत्यंत महत्त्वाच्या टॉपिक्सवरती तुम्हाला या ठिकाणी वन लाईनर क्वेश्चन मिळणार आहेत. त्याच्यानंतर ही एक सॅम्पल पेज आहे, महत्त्वाचे युद्ध सराव. भारत आणि भारतासोबत अन्य देशांचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे युद्ध सराव होत असतात त्याची ही स्लाइड आहे. त्याच्यानंतर ही देखील महत्त्वाची स्लाइड आहे, महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प. बरोबर, प्रत्येक राज्यामध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहेत, त्यांची नावे काय आहेत याची सुद्धा या ठिकाणी माहिती दाखवण्यात आलेली आहे. तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो, जसं आपण अभ्यास करतो आणि अभ्यास करताना शॉर्ट नोट कशा तयार करतो, तर माझी जी काही इयरबुक असते ही शॉर्ट नोट प्रमाणे असते. तुम्हाला एक्झामच्या अगोदर फक्त दोन तीन वेळा वाचायचे आहे, शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. तुम्हाला तुमचं या ठिकाणी गुगल पे किंवा फोन पेचं ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे, या स्कॅनरला स्कॅन करायचं आहे. या इयरबुकची किंमत नव्याण्णव रुपये आहे.
हे स्कॅन करून या ठिकाणी हा माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, या माझ्या मोबाईल नंबरला या ठिकाणी तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करतो आणि उद्या संध्याकाळी सात वाजता तुम्हाला पीडीएफ दिली जाईल. काहीच कळालं नसेल तर या माझ्या मोबाईल नंबरला फक्त हाय मेसेज टाका आणि मला दोन हजार चोवीसची YEARBOOK पाहिजे आहे एवढा मेसेज टाका, त्याच्या पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रीती लोबाना असं त्यांचं नाव आहे. Country manager and vice president of Google India, बरोबर. गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष म्हणून प्रीती लोबाना यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर बाकीच्या क्षेत्रातील वेगवेगळ्या ज्या काही नवनवीन नियुक्त्या झाल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनले संजय मूर्ती. नाटोचे युएस मधील राजदूत बनलेत Matthew Whitaker. Indian chamber of कॉमर्सचे अध्यक्ष बनलेत अभ्युदय जिंदाल. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर. विधानसभेचे अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर. आरबीआयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा. बीसीसीआयचे नवीन सचिव बनले देवजीत सैकिया. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले शम्मी सिल्वा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांचे जे काही प्रधान सचिव बनले त्यांचं नाव आहे अश्विनी भिडे. आणि गुगल इंडियाचे कंट्री मॅनेजर आणि उपाध्यक्ष बनले प्रीती लोबाना असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अडतीसाव्या राष्ट्रीय खेळ दोन हजार चोवीस कोणत्या राज्यामध्ये आयोजित केले जात आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अडतीसावे जे काही नॅशनल गेम्स आहेत ट्वेंटी ट्वेंटी फोरचे, बरोबर, ते उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत ऑर्गनाईज करण्यात आलेले आहे. नॅशनल गेमचा मॉस्कोट आहे माऊली आणि टॅगलाईन आहे संकल्प से शिखर तक, अशा प्रकारची टॅगलाईन आहे दोन हजार चोवीसच्या अडतीसाव्या राष्ट्रीय खेळाची. एक पॉईंट लिहून घ्या. उत्तराखंडमधील पारंपरिक खेळ जसे की योग आणि मल्लखांब यांचा राष्ट्रीय खेळांच्या मुख्य स्पर्धांमध्ये समावेश करण्यात आलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. चर्चा करत आहोत आपण अडतीसाव्या राष्ट्रीय खेळाबद्दल. सदतीसावं कधी झालं? दोन हजार तेवीस मध्ये. कोठे झालं? गोव्यामध्ये. आणि कोण जिंकलं? महाराष्ट्राने. त्याच्या अगोदरचं छत्तीसावं राष्ट्रीय खेळ कधी झालं? दोन हजार बावीस मध्ये. कोठे झालं? गुजरातमध्ये झालं. आणि कोणी जिंकलं? सर्व्हिसेसने जिंकलं. ठीक आहे, माझी शिकवण्याची पद्धत जर आवडत असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करू शकता. पुढचा प्रश्न, गुजरातच्या पहिल्या सेमीकंडक्टर असेंब्ली आणि टेस्टिंग प्लांटचे उद्घाटन जलशक्ती मंत्री यांच्या हस्ते टिंबटिंबमध्ये करण्यात आलेलं आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुरत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी काय सांगितलं आहे, गुजरातच्या पहिल्या सेमीकंडक्टर असेंब्ली आणि टेस्टिंग प्लांटचं उद्घाटन जलशक्ती मंत्री यांच्या हस्ते करण्यात आलं. मग मला कमेंट करून सांगा जलशक्ती मंत्री कोण आहेत, बरोबर. दोन पॉईंट लिहून घ्या. सेमीकंडक्टर हा इलेक्ट्रॉनिक्सच्या उत्पादनासाठी सर्वात महत्त्वाचा कच्चा माल आहे, रॉ मटेरियल आहे. सुरतच्या सुथी सेमिकॉनने प्लांट स्थापन करण्यासाठी जवळपास साडेआठशे कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट देखील या ठिकाणी केलेली आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, कोणते राज्य समर्पित योग धोरण लागू करण्यासाठी देशातील पहिले राज्य होण्यासाठी प्रयत्नशील आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भारतातील पहिले योग धोरण उत्तराखंडमध्ये लागू केले जाणार आहे. मुख्यमंत्री धामी यांनी दहाव्या जागतिक आयुर्वेद काँग्रेस आणि आरोग्य एक्स्पो दोन हजार चोवीस मध्ये ही माहिती दिली आहे. योग आणि आयुर्वेद यांची मोठ्या प्रमाणावर सांगड घालून नवीन आरोग्य क्रांती घडवून आणण्यासाठी योग धोरण महत्त्वपूर्ण या ठिकाणी ठरणार आहे किंवा मदत होणार आहे याची. बऱ्याच जणांना या ठिकाणी मला कमेंट आलेली आहे की सर तुमचा व्हिडिओ पाहताना खाली कॅप्शन येत असतात, तुम्ही जे बोलतात ते खाली आम्हाला स्क्रीनवरती दिसतं. लक्षात घ्या, तुमच्या स्क्रीनवरती साईडला असे तीन डॉट असतील, त्या तीन डॉटला क्लिक करा आणि कॅप्शन नावाचं एक ऑप्शन असेल, पहा C A P T I O N caption नावाचं ऑप्शन असेल, त्याला तुम्हाला ऑफ करायचं आहे. म्हणजे मी जे काही बोलतो त्याचं जे काही कॅप्शन होत असतं मी बोलताना स्क्रीनवरती काळ्या कलरमध्ये, ते बंद होऊन जाईल. ठीक आहे, बऱ्याच जणांचे मला कमेंट आलेले आहेत. ठीक आहे, सातव्या नंबरचा प्रश्न लिहून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश भारतीय पर्यटकांसाठी विजा मुक्त प्रवास सुरू करणार आहे? तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी रशिया, आपला परममित्र, या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये रशिया देश भारतीय पर्यटकांसाठी इंडियन टुरिस्टसाठी विजा मुक्त प्रवास सुरू करणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जून दोन हजार चोवीस मध्ये रशिया आणि भारत विजा नियम सुलभ करण्यासाठी द्विपक्षीय करारावरती सहमत झाले होते. विजामुक्त ग्रुप टुरिस्ट एक्सचेंज सुरू करणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. आणि भारतीय प्रवासी ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये रशियाला जाण्यासाठी ई विजासाठी पात्र या, या ठिकाणी ठरलेले होते. रशिया अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ऍक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आर अश्विन, म्हणजेच रविचंद्रन अश्विन यांनी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब जागरूकता मैत्रीपूर्ण क्रिकेट सामन्यामध्ये लोकसभेने राज्यसभेचा पराभव केलेला आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ट्युबरकुलोसिस, म्हणजेच काय टीबी, याचा फुल फॉर्म आहे ट्युबरकुलोसिस. तर टीबी जागरूकता मैत्रीपूर्ण क्रिकेट सामना होता लोकसभे आणि राज्यसभेच्या दरम्यान, त्यामध्ये लोकसभेने राज्यसभेचा पराभव केलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. मैत्रीपूर्ण सामन्याला टीबी मुक्त भारत जागरूकता क्रिकेट सामना असं नाव देण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार पंचवीस पर्यंत भारताला या ठिकाणी जे काही क्षयरोग मुक्त करण्याचं उद्दिष्ट आहे ते ठेवलेलं आहे. तर जागतिक उद्दिष्ट दोन हजार तीस पर्यंत आहे.
दोन हजार पंधरा पासून भारतामध्ये क्षयरोगाशी संबंधित मृत्यूंमध्ये अडतीस टक्के घट झाली आहे आणि नवीन प्रकरणांमध्ये अठरा टक्के घट झालेला आहे. सगळ्या गोष्टी क्षयरोगासंदर्भात आहेत, ट्युबरक्युलोसिसच्या संदर्भात आहेत. तर वर्ल्ड टीबी डे, जागतिक क्षयरोग दिवस कधी असतो दरवर्षी? चोवीस मार्चला. पुढचा प्रश्न, गतिशक्ती विद्यापीठ आणि टिंबटिंब यांनी लॉजिस्टिक शिक्षण आणि संशोधनाला चालना देण्यासाठी सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी इंडियन नेव्ही, भारतीय नौदल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन पॉईंट लिहून घ्या. लॉजिस्टिक संबंधित शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण वाढवण्यासाठी गतिशक्ती विद्यापीठ वडोदराने भारतीय नौदलासोबत लॉजिस्टिक एज्युकेशन आणि रिसर्च सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केली आहे. हा सामंजस्य करार असे दर्शवतो की गतिशक्ती विद्यापीठ तिन्ही संरक्षण सेवांच्या शिक्षण आणि संशोधनाच्या गरजा पूर्ण करू शकतो, बरोबर, किंवा त्याच्यासाठी मदत करू शकतो. पुढचा प्रश्न, B W F super hundred Odisha Masters दोन हजार चोवीस बॅडमिंटन ओपनचे पुरुष एकेरीचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी ऋत्विक संजीवी सतीश कुमार. काय नाव आहे? ऋत्विक संजीवी सतीश कुमार असं त्यांचं नाव आहे. बी डब्ल्यू एफ सुपर शंभर ओडिसा मास्टर दोन हजार चोवीस बॅडमिंटन ओपनचे पुरुष एकेरीचं विजेतेपद यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. शेवटचा प्रश्न, I C C महिला कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद शतक झळकवणारी नॅट सायवर ब्रँट ही सर्वात वेगवान खेळाडू कोणत्या देशाच्या संघाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक ए इंग्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दहावा आंतरराष्ट्रीय वन मेळा इंटरनॅशनल फॉरेस्ट फेअर कोठे आयोजित केलेला आहे? तमिळनाडू, महाराष्ट्र, मध्य प्रदेश की आंध्र प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.